मॉन्टी चौकात माझं वाट बघत थांबलेला. सॉरी भावा म्हणलं, जरा वेळ झालं. आता तुम्ही म्हणचीला ओल्ड सायलेन्सर वाजवत ही दोघं कुठे चालल्यात? तर आज आम्ही आलोय हॉटेल रॉयल मराठामध्ये. आता यो डीजे बीजेचा काय विषय म्हणल्यावर मॅनेजरांचा वाढदिवस होता हो. गर्दी तर तुफान होती. आत किचन मध्ये बघूया म्हणलं तर इथं स्वतः मालक आणि मालकीन दोघंही कुकिंग करतात. काजू मसाला बघून माझ्या तोंडाला जाम पाणी सुटलेलं. मटन फ्राय, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकडी, अगाय विषय हार्ड जायचं. रोटी आणि भाकरी पण मिळत्या. त्याचबरोबर इथलं स्पेशल सुरमई रवा फ्राय, कोळंबी फ्राय, तसंच कोकण स्पेशल शिंपले फ्राय पण मिळतंय. आणि थाळीमध्ये चिकन फ्राय, लेग पीस, तसंच अंडा मसाला, काजू मसाला, मटन फ्राय असं लय काय काय मिळतंय. बाहेर इकडे डीजे वर लोक मस्त एन्जॉय करालतीत. स्वतः डीजे स्वप्नील कोल्हापूर पण आलतीत. तसंच कराओके पण होतं. मॉन्ट्याला म्हणलं आता बास जिव्या, ह्यो जेवायला बसून पण नाचायलाच. जेवणाची क्वालिटी तुम्हाला सांगतो, एक नंबर क्वालिटी जेवण आहे. मॉन्टीला पण आमच्या जेवण लय आवडलं, विषय हार्डच आहे म्हणला. हॉटेलचा ऍड्रेस नांदणी Ichalkaranji road, Haroli, hotel royal Maratha.